माडग्याळ येथील सेवानिवृत्त शिक्षक तुकाराम दामू सावंत यांच्या सेवापूर्ती सोहळ्याच्या निमित्ताने आयोजित केलेल्या कार्यक्रमासाठी सर्व नागरिक बंधू भगिनींनी उपस्थित राहण्याचे आवाहन माडग्याळ गावचे उपसरपंच बाळासाहेब सुखदेव सावंत व बापू नाना सावंत यांनी केले आहे. या कार्यक्रमासाठी जतचे आमदार विक्रमसिंहदादा सावंत यांच्यासह विविध शिक्षक संघटनांचे पदाधिकारी, मार्केट कमिटी सभापती सुजयनाना शिंदे, विठ्ठल निकम, माजी संचालक मार्केट कमिटी सांगली, कृष्णदेव गायकवाड, माजी जिल्हा परिषद सदस्य सांगली, सोमन्ना अक्के, पंचायत समिती माजी सदस्य माडग्याळ यांच्यासह अनेक शिक्षक संघटनांचे विविध पदाधिकारी उपस्थित राहणार असून या कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन संयोजकांनी केले.